रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे. अभंग असा आहे पहा. वैकुंठा जावया तपाचे सायास, वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु. तया पुंडलिके केला उपकार, तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा, फेडावया भार पृथ्वीचा. तुका म्हणे केली सोपी पायवाट, तुका म्हणे केली सोपी पायवाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी, पंढरी वैकुंठ भूमीवरी. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु. वैकुंठामध्ये जाण्यासाठी तप करावं लागते, खूप प्रयत्न करावं लागतात, त्याचबरोबर शरीराला कष्ट द्यावं लागतात, जीवाला कष्ट द्यावं लागतात, आणि तेव्हा कुठे वैकुंठाची प्राप्ती होते. वैकुंठामध्ये ईश्वर आहे, भगवंत आहे, पांडुरंग आहे असं समजले जाते. आणि त्याच्या प्राप्तीसाठी वैकुंठामध्ये जाण्यासाठी तपाचं सायास करावं लागते, तप करावं लागते, प्रयत्न करावं लागतात, आणि जीवाला सुद्धा खूप त्रास करून घ्यावा लागतो, जीवाला खूप कष्ट द्यावे लागतात, शरीराला कष्ट द्यावे लागतात, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. परंतु भक्त पुंडलिक याला काय केलं तर भक्त पुंडलिकानं या भक्तजनांवरचा जो भार आहे दुःखाचा, हा एकदम कमी करून टाकला. हा जो भार आहे हा हलका केला. वैकुंठात जाण्यासाठी जे कष्ट करावं लागतात ते कमी केले. आता कसे कमी केले त्यासाठी एक कथा आहे, अर्थात ही ऐकीव कथा आहे, वाचलेली आहे एका ठिकाणी, ती मी तुम्हाला सांगतो. पटली तर लक्षात ठेवायची, नाही तर सोडून द्यायचं. कथा पटणारी आहे पण पंढरपूरच्या विषयीची. एकदा काय झालं, भगवान श्रीकृष्ण हे द्वारकेमध्ये बसलेले होते. म्हणजे द्वापार युगामधली कथा आहे. आणि भक्त पुंडलिक हे द्वापार युगामधले संत होते असं एका ठिकाणी लिहिलेलं आहे. महाभारत काळामध्ये ते संत होते, महाभारत काळामधले ते संत होते. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण द्वारकेमध्ये बसलेले होते आणि रुक्मिणी माता या बाहेर गेलेल्या होत्या काही कार्यानुसार. तेव्हा त्या ठिकाणी राधा भगवान श्रीकृष्णाला भेटायला आली आणि भगवान श्रीकृष्णाशी तिने सलगी करायला लागली, त्यांच्या अगदी जवळ बसली आणि हास्य विनोदामध्ये रंगून गेली. तेवढ्यामध्ये देवी रुक्मिणी आली. आता मनुष्य अवतार म्हटल्यानंतर देवानं काय केलं, माणसाचे जे सर्व गुण आहेत ते सर्व गुण हे दाखवून दिले. रुक्मिणी देवी असूनही त्यांना माहीत होतं हे की म्हणजे हे वेगळं आहे राधा आणि श्रीकृष्णाचं प्रेम, तरी सुद्धा मानवी अवतार आहे आणि म्हणून मग त्या मानवी वृत्तीनुसार कोणतीच पत्नी शक्यतो आपल्या पतीला वाटून घेऊ शकत नाही. आणि म्हणून मग देवी रुक्मिणीला भगवान श्रीकृष्णाचा खूप राग आला की हे भगवान श्रीकृष्ण राधेसोबत इतकी सलगी करून राहिले, जे चुकीचं आहे, त्यांनी असं करायला नको. राधेचा सुद्धा राग आला आणि भगवान श्रीकृष्णांचा सुद्धा राग आला. आणि रागा रागामध्ये मग काय झालं पहा, रुक्मिणी माता त्या द्वारकेमधून निघाल्या आणि सरळ दिंडीर वनामध्ये आले. दिंडीर वन म्हणजे आताचं पंढरपूर. इतिहासकारांच्या मते आणि काही अभ्यासकांच्या मते दिंडीर वन जे आहे ते दिंडीर वन म्हणजे आताचं पंढरपूर. रागामध्ये तेथून निघून आले आणि पंढरपुरात, पंढरपूर म्हणजे दिंडीर वनामध्ये त्या थांबले. आता भगवान श्रीकृष्ण भगवान जरी असले तरी मानवी अवतारामध्ये होते. त्यांना स्त्रीहट्ट आणि त्यांच्या स्त्रीचा राग हा शांत करणं भागच होता, रुक्मिणी देवीला समजावणं भागच होतं. त्या भगवान श्रीकृष्ण सुद्धा मग त्यांच्या लक्षात आलं की अरे रुक्मिणी देवी आल्या आणि रागा रागामध्ये निघून गेल्या. कुठे गेल्या त्यांना समजलं की या दिशेने गेल्या, दिंडीरवनामध्ये त्या गेल्या. मग भगवान श्रीकृष्ण सुद्धा त्यांच्या मागोमाग आले दिंडीरवनामध्ये. दिंडीरवनामध्ये आल्यानंतर मग रुक्मिणीची त्यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना समजून सांगितलं आणि समजून सांगितल्यानंतर मग परतीच्या मार्गाने ते निघाले द्वारकेला जाण्यासाठी. द्वारकेला जात असताना त्यांना रस्त्यामध्ये एक झोपडी दिसली आणि झोपडीमध्ये त्यांना समजलं की इथे आपला एक भक्त राहत आहे या घरामध्ये.
आणि म्हणून मग त्या भक्ताच्या भेटीसाठी भगवान श्रीकृष्ण हे त्या घरामध्ये जायला निघाले. तेव्हा तिथे भक्त पुंडलिक हे मांडी घालून बसलेले होते आणि त्यांचे आई वडील जे आहेत हे आई वडील त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेले होते माऊली. भक्त पुंडलिकानं हळू आवाजामध्ये भगवान श्रीकृष्णांना सांगितलं. त्यांना दिसले ते की श्रीकृष्ण आपल्या भेटीसाठी आले, परमात्मा आपल्या भेटीसाठी आला. त्यांनी पाहिलं आणि पाहिल्यावर भगवान श्रीकृष्णाला त्यांनी सांगितलं की देवा, माझे आई वडील झोपलेले आहेत, मी जर आता उठलो आणि तुझ्याजवळ आलो तर ते झोपेतून जागे होतील, ते जागेतून जागे होऊ नये, ते थकलेले आहेत, त्यांना झोप लागत नाही आणि आज झोप लागली, मग ते जागे होऊ नये म्हणून तू काय कर, थोडा वेळ थांब. बाजूला एक वीट पडलेली होती, तशीच ती वीट त्यांनी मागे भिरकावली आणि श्रीकृष्णांना सांगितलं की तू बी या विटेवर उभं राहा. नंतर दुसरी वीट होती, दुसऱ्या विटेवर रुक्मिणी देवीला, रुक्मिणी देवी त्याच्या मागं होते, सोबत नव्हते. भगवान श्रीकृष्ण समोर उभे होते आणि रुक्मिणी देवी मागं थांबले होते. रुक्मिणी देवीला सुद्धा विनंती केली की हे माते, तू सुद्धा काय कर, थोडा वेळ वाट पाहा, मला क्षमा कर, मी आईवडिलांच्या सेवेमध्ये आहे. थांबले भगवान श्रीकृष्ण थांबले आणि रुक्मिणी सुद्धा थांबली आणि रिकामे उभे राहिले. म्हणून मग त्यांनी काय केलं, दोनच्या दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवले आणि उभे राहिले. कर कटेवरी ठेवून या, दोन्ही हात कटेवर ठेवले आणि उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण पुढे आले, रुक्मिणी मागे. मग याची झोप झाली. झोप झाल्यानंतर पुंडलिकाचे आई वडील उठले, पुंडलिक सुद्धा उठले आणि पुंडलिकाने सांगितलं की आई बाबा, हे परमात्मा आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. तेव्हा भगवान श्रीकृष्णाला त्यांनी पाहिलं, त्यांना आनंद झाला. भक्त पुंडलिकाने भगवानाचं दर्शन घेतलं, आई वडिलांनी सुद्धा भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं, रुक्मिणी देवीचं दर्शन घेतलं आणि आई वडिलांच्या सेवेमध्ये लीन असलेल्या पुंडलिकाला भगवान श्रीकृष्णांनी कृष्णाने विचारलं की पुंडलिका, तुझ्या भक्तीवर मी खुश आहे, तुला काय पाहिजे ते माग. आता ते युग जे होतं ते द्वापार युग होतं म्हणतात आणि द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होत होते भक्तीनं. हे जे युग आहे कलियुग आहे, कलियुगात असं काही होत नाही. अप्रत्यक्षरित्या भगवंत मदत करतो, परंतु प्रत्यक्षरित्या काही भगवंत मदत करत नाही, त्या युगात करायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णानं विचारलं, पुंडलिका, तुला काय पाहिजे ते सांग. भक्त पुंडलिक महान संत, त्यांनी काय केलं? त्यांनी म्हटलं, हे देवा, दुःखाचा भार या पृथ्वीवरचा कमी करण्यासाठी काही क्षणापुरतं वैकुंठ वैकुंठामध्ये राहण्याचं जे सुख आहे ते सुख भक्ताला अनुभवता यावं यासाठी तुम्ही या दिंडीर वनातच मुक्काम करा. मी सांगितलं दिंडीर वन म्हणजे आताचं पंढरपूर, इथेच थांबा. भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की पुंडलिका, आता कलियुग सुरू होईल आणि कलियुग सुरू होईल त्या अगोदर मला माझं अवतार कार्य संपवावं लागेल. मी माझं अवतार कार्य संपवेल आणि अवतार कार्य संपवायचं म्हणजे मग इथे उभा कसा राहू? तरी सुद्धा मी तुला सांगतो की इथे मूर्ती अमूर्त रूपानं अमूर्त रूपानं मी या दिंडीरवनामध्ये या परिसरामध्ये वास करील, मी या ठिकाणी राहील आणि भक्तांचं समाधान नक्कीच या ठिकाणी होईल. पुढे एक अशी कथा आहे की कटेवर हात ठेवलेल्या मूर्ती विठ्ठलाची आणि रुक्मिणी देवीची ह्या दोन मूर्ती विटेवर उभ्या असलेल्या स्वरूपामध्ये पुंडलिकांना मिळाल्या. आणि असं म्हणतात की विठोबा समोर आणि रुक्मिणी देवी माग. आजही तसंच आहे, एका गाभाऱ्यामध्ये दोन मूर्ती नाहीत. विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिर वेगवेगळं आहे पंढरपूरला. तेव्हा जिथे हे मूर्ती होत्या, जिथे हे उभे राहिले भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी देवी, त्याच ठिकाणी ह्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. आणि श्रीकृष्णानं वर दिल्याप्रमाणे पंढरपुरामध्ये गेल्यानंतर या मूर्तीच्या पायाला स्पर्श केल्यावर काही काळासाठी वैकुंठाचं सुख भक्तांना प्राप्त होते. ज्याच्या मनी भाव आहे त्याला भगवंत नक्कीच भेटतो, त्याला अत्यानंद होतो, वैकुंठ गमनाचं सुख प्राप्त होते आणि ते जिवंतपणे या पंढरपुरामध्ये. पांडुरंग पांडुरंग एवढा हा पंढरपुराचा महिमा आहे. दिंडीरवनामध्ये अमूर्त रूपानं भगवान कृष्ण म्हणजेच विठ्ठल पांडुरंग हे राहतात आणि त्यामुळेच भक्तांच्या दुःखाचा भार हा कमी होतो. सर्व प्रापंचिक दुःख भक्त ज्या विठोबावलीला शरण गेल्यानंतर काही काळासाठी तरी विसरून जातात. तेच वैकुंठ सुख, तेच परमसुख, सच्चिदानंद.
तेव्हा अशी ही कथा आहे आणि यावरून आपल्या असं लक्षात येते, अभ्यासकांनी सुद्धा सांगितलं आहे की विठ्ठलाचा अवतार, पांडुरंगाचा अवतार हा भगवान श्रीकृष्णाच्या अवतारामधलाच एक भाग आहे. पुढे श्रीकृष्ण निघून गेल्यानंतर त्या मूर्तीच्या रूपामध्ये विठोबा आणि रुक्मिणी माता ह्या आहेत त्या ठिकाणी. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वगैरे आपण म्हणतो, तेच विठोबा रुक्माई. विठ्ठल जो विष्णूचा अवतार समजला जातो, कृष्ण सुद्धा विष्णूचा अवतारच. तेव्हा कृष्ण अवताराचा तो एक भाग विठोबा विठ्ठल. आणि कलियुगामध्ये पंढरपूर म्हणजे वैकुंठ. विठोबाच्या चरणाशी लीन झाल्यानंतर काही क्षणासाठी या पंढरपुरामध्ये भक्ताला वैकुंठामध्ये आल्याचा भास होतो, वैकुंठाचं सुख प्राप्त होते भाविक भक्तांना. पुढे तुकाराम महाराज काय म्हणतात पहा. तुका म्हणे केली सोपी पाय वाट पंढरी वैकुंठ भूमीवरी. संत तुकाराम महाराज म्हणतात पुंडलिकानं काय केलं तर भक्तांसाठी वैकुंठाची पायवाट सोपी केली, सरळ केली आणि अगदी सहज साध्य अशी केली. आणि हे जे वैकुंठ आहे ते पृथ्वीवर आणलं. कुठे तर पंढरपुरामध्ये. तेव्हा हे संत तुकाराम महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पंढरीचा महिमा संत तुकोबारायांनी या अभंगामधून आपल्याला सांगितलेला आहे. तेव्हा पंढरपूरचं महत्त्व काय ऐतिहासिकदृष्ट्या म्हणा किंवा धार्मिकदृष्ट्या म्हणू आपण, ऐतिहासिक ऐतिहासिकदृष्ट्या नाही, धार्मिकदृष्ट्या पंढरपूरचं महत्त्व काय आहे ते संत तुकाराम महाराजांनी या अभंगामधून सांगितलेलं आहे माऊली. तेव्हा वैकुंठ गमनासाठी, वैकुंठामध्ये जाण्यासाठी जे तप करावं लागते, देह झिजवावा लागतो, प्रसंगी त्यामध्ये प्राणसुद्धा जाऊ शकतात, हे सर्व फक्त पुंडलिकाच्या कृपेमुळे कमी झालं. आणि त्यानं पंढरपूरच कोठे आणलं? पंढरपूरच पृथ्वीवर आणलं. सॉरी, भक्त पुंडलिकानं वैकुंठ कोठे आणलं तर पंढरपुरामध्ये आणलं, पृथ्वीवर आणलं.
ज्या कथेमधून आपण पाहिलं तेव्हा असा हा अतिशय सुंदर असा अभंग आहे. आणि खरोखरच जे भक्त आहेत, भाविक आहेत, ते त्यांचे अनुभव सांगतात की पुंडलिकाच्या पायावर डोकं टेकवलं की सर्व विसरून जातो आणि क्षणभरासाठी सचिदानंद ज्याला म्हणतात त्याची प्राप्ती होते आणि तो सचिदानंद म्हणजेच वैकुंठ. तेव्हा हे संत तुकाराम महाराज या अभंगामधून सांगतात. परत एकदा हा अभंग पाहूया. वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवा नाश करणे बहु. तया पुंडलिके केला उपकार. भगवान पांडुरंगाला, कृष्णाला वचन मागितलं, वरदान मागितलं की तू इथे थांब भक्तांच्या सोयीसाठी. फेडावया भार पृथ्वीचा, तुका म्हणे केली सोपी पाय वाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. वैकुंठाला जाण्याची पायवाट सोपी केली. काय केलं तर वैकुंठ जो आहे तो वैकुंठच पृथ्वीवर आणला पंढरीच्या रूपानं. तेव्हा या ठिकाणी जे मी सांगितलं त्यामधलं जे तुम्हाला योग्य वाटते ते ग्रहण करा. काही चुकलं असेल तर माफ करा. राम कृष्ण हरी माऊली, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.